नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी 3:30 वाजता सुरुवात करते. गुडिया येईपर्यंत माझे कामं आवरणं झाले. मी किचन चिमणी वगैरे क्लीन केली. आज घरातले सर्व कामं आवरून झाले. फर्निचर पण क्लीन करायचं होतं, तर सर्व आवरून आता निवांत झाली मी. आणि गुडियाला पण क्लासला सोडलं. तर गुडिया येते माझी 3 वाजता आणि बिचारीने पाणीसुद्धा घेत नाही ती. कपडे वगैरे चेंज करते, थोडी फ्रेश होते आणि लगेच रिक्षाने क्लासला जाते. आता ती येईल 6 वाजता आणि माझी मैत्रीण येते माझ्याकडे, ब्लाऊज टाकायचं आहे त्यांना. तर मी जाते तिच्यासोबत, माझ्या मैत्रिणीसोबत जाते मी. मी जाते माझ्या मैत्रिणीसोबत. तर चहा राहिला आहे माझा आला, त्या ताई येतील तेव्हाच मी चहा ठेवते म्हटलं. माझा ठेवू, परत ताईंचा ठेवू. त्याच्या टेडी बेअर कसं पडलेलं आहे आणि तिला दिवसभर बेडवरती पाहिजे राहतं. आता खेळून म्हणजे 5 मिनटं जरी आली ना तरी त्याला धरते, खेळते त्याच्यासोबत आणि मग जाते. तर चला. आणि किचन चिमणी इतकी घाण झालेली होती, किचन चिमणी पूर्ण घाण झालेली होती, पूर्ण क्लीन केली, फर्निचर क्लीन केलं. आणि म्हणत नाही का हात फिरला तर लक्ष्मी फिरते. तर खरंच थोडं जरी साफ केलं ना तर घर इतकं प्रसन्न वाटतं. आणि हे रोज साफ करतो आपण, असं नाही हा, रोज साफ करते मी. हे स्टाईल वगैरे रोज क्लीन करते, पण मी आज पूर्ण क्लीन केलं ना तर हे पूर्ण क्लीन झालं. आणि मला फोन येतोय वाटतं. चहा ठेवला आहे, या चहा घ्यायला सर्वांनी. आम्ही बी चहा घेतोय आणि मग जाऊ आम्ही. या चहा घ्यायला. इकडे ताई बसले आहे आणि ताईंचे व्हिडिओ सर्वजण बघता ना तुमचे नातेवाईक?
हा, बघता.
चहा घेतो, ब्लाऊज टाकून येते आणि मग जाते मी बाजारात. तर चला. बऱ्याच दिवसापासून बाहेर गेलेली नव्हती मैत्रिणांना भेटायला आणि बाहेर गेली तेवढ्यात माझं पार्सल आलेलं आहे. तर पार्सल काय आहे ते नंतर दाखवणार मी, आधी जायचं आहे मला बाजारात. तिथून आली, स्वयंपाक केला, कारण की कृष्णाला जावं लागतं, 8-8:30 वाजता जातो तो क्लासला. तर म्हटलं मग स्वयंपाक करून घेते मी आणि तिथून यायला मग मला खूप उशीर होऊन जातो. एक मिनिट हा, लाईट लावते मी. तिथून यायला मला खूप उशीर होऊन जातो आणि मी स्वयंपाकमध्ये काय बनवलं आणि इतकं पटकन बनवलं ना मी, तर झटकेफट बनवलं. चला, इथं बनवलं मी दाल तडका.
मस्त फोडणी दिली वरणाला. इकडे बनवला मी जिरा राईस, कारण की माझ जा ना बेटा, बाहेर आहे ना.
मम्मा.
बाहेर वरती ठेवलेलं आहे बघ, हे बघ इकडे. आणि गुडिया आत्ता आली. चालू, चल निघ. गुडियाला आल्या आला म्हणजे ना डाळ भात बघून ना लगेच भूक लागली. हे बघ कशी पोटाला हात लावते. आल्या आल्या लगेच भूक लागली तिला, मम्मी जेवण. तर मी जर बाजारात गेली ना, स्वयंपाक करून जाते, जेणेकरून मुलं मस्त जेवण करून घेतात आणि त्यांचे त्यांच्या अभ्यासाला बसून जातात. तर दादा तर माझा चालला जाईल. बेटा, भाताचं गॅस बंद, हे ठेव, प्लेट ठेव तिथं. आणि मी जाते बाजारात, कारण की आता 6:30 होऊन गेले. नाही, होऊन जाईल, वाफून जाईल. वा, झाकण ठेव तू. 6:30 झालेले, बाजारात पण जायचं आहे आणि तिकडनं मला साहेब घेऊन येतील. आणि मेन म्हणजे थांबा एक मिनिट, जा रे बेटा. आणि कृष्णाला पाठवायचंय मला दळण दळायला. जा, माझा भाऊ आता आला आणि लगेच जातोय. बेटी, इतके डोळे लाल कस काय झाले रे? दाखव.
कसं झालंय?
इतका कस काय झालं? काही गेलं का? काय गेलं?
मला काही माहिती.
माझ्या भाऊ लगेच जावं लागतंय.
कुठे?
जा, ठेवून ये, वरच आहे. चपातींचं आहे हा, बारीक दळून आण. आणि ते आता उद्या ठेवणार मी. गहूची गोणी फोडली ना, तर ती खालीच ठेवली, कारण की म्हटलं वरती ठेवायला जाता येत नव्हतं मला आणि जड आहे ती. पण बाजारात जायची तयारी करते, कारण की वेळ होऊन गेलेला आहे. चल बेटा, मला जाऊ दे बाजारात. कपडे काढ. हे बघ, हिला काय होतंय माहिती का? 2-3 दिवसापासून कपडेच लवकर चेंज करत नाही. आणि घर बघा, मी किती आवरून जाते आणि तिकडनं आल्या आल्या ना इतकी घाण करून टाकतील ना माझे पोरं.
ए बघा.
चल, आता मी जाते. चला, मोबाईल काही घेऊन जात नाही मी आणि कारण की तोंडावरती पाणी भरवते आणि मग जाते. आणि पार्सल खोलू नको हा बेटा, मी तिथून आल्यावर खोले ना. 8:30 झालेले आणि काय काय आणलं ते काही दाखवत नाही, भाजीपाला आणलेला आहे फक्त. तर आम्ही खाल्लेली नव्हती जिलेबी, तर जिलेबी घेऊन आली मी. जेवण जेवण कोणी केलं? अच्छा, भाऊचं राहिलेलं आहे का? बऱ्याच दिवसापासून मुलांना मंचुरियन खायचं होतं, तर मग मी पत्ताकोबी बी घेऊन आलेली आहे. अजूनही पत्ताकोबी. आणि भाजीपाला इतका महाग झाला आहे, खूपच महाग आहे भाजीपाला तर. 20 रुपये पावशेर, काहीही घ्या.
अद्रक आणलं मी, अद्रक तर लागतं मला म्हणून. आणि ती एक पिशवी भरलेली आहे. तर चला पहिले जेवण करून घेते. बसतोय का दादा? आणि कोथिंबीर काढून ठेवली मी, थोडीशी ओली वाटते ती मला ना, म्हटलं थोडी उघडी राहिली का मोकळी. माझ्या मैत्रिणीकडे गेली ती, तिने मला कोथिंबीर सांगितली होती बाजारातून आणायला, तर कोथिंबीर द्यायला गेली तर तिने पाटोळींची भाजी पाठवली. चला, आणि मी तिला दिली डाळ. हे बघा. गुड्याचं जेवण झालेलं आहे वाटतं. जेवण करून झाले आणि दादा गेला क्लासला. गुड्या राणी झोपून गेली माझी. खूप थकून जाते दिवसभर ती पण. आणि क्लास शाळा 6-7 तर तिला वाजून जाता बिचारीला. 6:30ला येते घरात आणि इतकी थकल्यासारखी झालेली होती आता. तर तिने आमच्या पहिले जेवण वगैरे करून घेतलं, झोपून गेलेली आहे ती. आणि दादा तर येतो माझा 12 वाजेपर्यंत, तोपर्यंत तर मी जागेच राहते. त्याआधी म्हटलं साडी दाखवून देते, मला भांडे घासायचे, भाजीपाला लावायचा आहे, खूप उशीर होऊन जाईल. तर चला आपण साडी बघूया कुठली साडी आणलेली मी. तर साडी खोलून दाखवते. चॅनल. वाव, जो कलर पाहिजे होता तोच कलर आलेला. साडी खरंच खूप छान निघालेली, जशी पाहिजे होती तशीच भेटलेली आहे. आणि कलर खूप छान अशी. हे बघा.
दोस्तों, ये पहाड़ी तोते के बच्चे आपको सिर्फ
आवाज कमी करा ना यार. आणि प्रिंट पण खूप छान आहे. एक फोटो काढ. तर साडी आवडली असणार तर लाईक करा, टाकू नका बरं. साडी कशी वाटली तुम्हाला? हा कलर पैठणीमध्ये नव्हता माझ्याकडे, म्हणून मी हा कलर मागवलेला आहे. नवरात्रामध्ये लागतो त्याच्यासाठी. चला ठेवून देते मी आता, आणि आपण अजून परत दुसरी साडी मागवू.
आमचे साहेब आहे ना व्हिडिओ करताय, हसताय. अजून परत साडी मागवू आपण ना. मला आवडली का मी लगेच थोडा मस्का लावायचा नवऱ्याला, भेटून जाते साडी. कारण की मी मस्का लावते थोडासा, लगेच भेटते. प्रत्येकाचं माहीत नाही हा, माझंवाला सांगते. मस्का लावला म्हणजे साडी भेटली मला. नुसतं म्हणायचं, हो तुम्ही आज लय सुंदर दिसताय, काय भारी दिसताय, तेवढ्याच साडी भेटून जाते. नवऱ्याला आल्या आल्या पाणी द्यायचं, नवऱ्याला आल्या आल्या चहा करून द्यायची. आमचे साहेब नुसते असतात. चला ठेवा आता. काय म्हणताय हो? हा खूप आवाज करताय ते डायरेक्ट. हा प्लेटा सुद्धा पडलेले. मी जर आवरलं नाही तर कोणीच आवरत नाही. चला आई ग, पक्षी बघून येऊ का मी? आवाज करताय ते.
बघून बघून ये.
हा चालताय का वरती?
चल.
चला पक्षी बघून येऊ आपण. हा खूप आवाज करताय ते. आणि हे ना असं वाटलं नाही ना उद्या नवीन जागेवरती आलेलो आहे आपण, नवीन जागेवरती आलेलो आहे असं.
तिथलं काय वाटलं?
हां नाही ते पहिले कसे वाटायचे त्यांना, नवीन जागेवरती आलेलो आहे बुवा आपण असं.
तिथलं काय वाटलं तसं?
चला ना मग बघून येऊ कशी दिसते मी. आत्मा भूता. चला. आणि सकाळी मी पूर्ण धुवून गेले ते. आवाज द्या, शिटी करा. बघ किती कडक आवाज आहे त्यांचा. हो हो, एकाचा जास्त कडक आहे ना तिकडच्याचा.
अहो एवढा खूप.
हा हा,
नको धाव.
याचा नाही आवाज ना मग. कोकोणार रे. नाक कशी आहे त्यांची, दिसतंय का तुम्हाला? हे. त्यांना वाटलं कुठून येत आहे पक्षी, माझ्याकडे येत आहे ते.
खूप आगाऊ आहे रे हे. नाही आगाऊ एवढं, ते जास्त आगाऊ आहे. हम्म, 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 हम्म. आमची PVC बघा कशी दिसते. आमच्या साहेबांनी पूर्ण काम केलं बिचाऱ्यांनी. का हो, ते कोणते लाईट उडले सांगत होते तुम्ही? हा मोठा लाईट पण उडून गेला ना आपला. हा, इतके लाईट होत आहे ना खराब आमचे, उडून जात नाही ते. हा एक खराब झाला इकडचा. हा झाला का? आणि वरती उजेडासाठी ना आम्ही किती मोठा लाईट लावलेला. दिसत नाही ते. अच्छा. संध्याकाळचं इतकं भारी वाटतं.
पाणी चालू कर.
आता पाणी चालू करताय आमची साहेब. हे बघ, केलेली आम्ही ठिबक. हे बघा, नळ चालू केला, सर्व झाडांना पाणी, सर्व झाडांना पाणी आपोआप जात. तिकडे पण दाखवते मी तुम्हाला. हे. सर्व झाडं ओले होत आहे. आणि ही सिस्टीम कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा. आमचे साहेब एकमेक गोष्ट अशी व्यवस्थित करतो. इकडे मस्त मंदिर. चल. हो. छान वाटतं.
बस का?
चला, खाली टपकतं मग ते पाणी. करा बंद. कुठे बुरशी आहे ती? हे बघ, हे बघा, असा आजार आलेला आहे बुरशीचा ना. सर्वांवरती आलेला आहे का नाही? त्यांच्यावरती नाही आहे. हे दोनच. हे बघ, हे पण काढ असून. हे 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 त्याची काही पावडर बिवडर येतच ना, आपण मारून देऊ ना असो. आता नाही कोकोनट. थंडी वाजते का तुम्हाला? थंडी वाजते. अय, ते वरच हे होतं नाही तर ते कोणतं कुठे गेलं ते? चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. कुठे गेले ते? आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.